मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदारांचे मुसके आवरण्याकरता मुस्लिम युवकांनी दाखवले मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे. मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार मुस्के आमदारांचे मुसके आवरण्याकरता मुस्लिम युवकांनी दाखवले बुलढाण्यात मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांना पोलीस सुरक्षा दिल्याबद्दल रोष व्यक्त करून मुस्लिम युवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यामुळे या वादग्रस्त वक्तव्याचा मुस्लिम समाजातर्फे निषेध व्यक्त करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांना पोलीस सुरक्षा दिली होती. त्यामुळे बुलढाणा इथं दौऱ्यानिमित्त आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रोड शो दरम्यान मुस्लिम युवकांनी काळे झेंडे दाखवून घोषणाबाजी करून निषेध नोंदवला. दरम्यान पोलिसांनी काळे झेंडे दाखवणाऱ्या युवकांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे.